बावीस मार्च शनिवारच्या कालाष्टमीचे महादेवाचे आणि भैरवाचे अत्यंत महत्त्वाचे उपाय. काळे तीळ आणि मोहरीचा उपाय. मूठभर काळे तीळ आणि मोहरी आणि थोडीशी तुरटी घ्या. ते स्वतःवर सात वेळा ओवाळा आणि नंतर वाहत्या पाण्यात टाका. यामुळे शत्रूची वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. कालाष्टमीच्या दिवशी काळे तीळ दान करणे भैरवाला खूप प्रिय आहे. काळे तीळ दान केल्याने व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष मिळतो असे मानले जाते. नंबर तीन, या दिवशी तुमची तर्जनी आणि मधले बोट तेलात बुडवून रोटीवर रेषा काढा आणि ही रोटी कोणत्याही दोन रंगांच्या कुत्र्याला खायला घाला. जर कुत्र्याने भाकरी खाल्ली तर कालभैरव तुमच्यावर प्रसन्न झाले आहे आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त झाले आहे असे मानले जाते. जर कुत्रा रोटी वास घेऊन पुढे गेला तर हे दररोज त्याच पद्धतीने करावे. कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी लोखंडी खिळे, लोखंडी चमचे इत्यादी दान केल्याने व्यक्तीला शत्रूपासून मुक्तता मिळते आणि कामात यश मिळते. काळ्या कुत्र्याला कालभैरवाचे वाहन मानले जाते, म्हणून कालाष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने कालभैरव प्रसन्न होतात. जर तुम्हाला काळा कुत्रा सापडला नाही तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कुत्र्यालाही भाकरी खाऊ घालू शकता. कालाष्टमीच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून कालभैरवाची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. घरात सुख आणि समृद्धी राहते. कालाष्टमीच्या दिवशी ओम क्लीम कालिकाय नमः ह्या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला कालभैरवाचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि सर्व संकटे दूर होतात. कालाष्टमीला शत्रूचा नाश करण्याचे गुप्त मार्ग, भैरव पूजा आणि हवन. कालभैरवाची पूजा करा आणि ओम ह्रीम भैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पूजेदरम्यान गूळ आणि तिळाचे हवन करा. ती शत्रूचा प्रभाव कमकुवत करते. एक ताजे लिंबू घ्या आणि त्याभोवती सात वेळा काळा धागा गुंडाळा. नंतर ते हातात घ्या आणि ओम ह हनुमते रुद्रात्मकाय ह फट स्वाहा हा एकावन्न वेळा जप करा. हे लिंबू घराबाहेर एखाद्या निर्जन ठिकाणी फेकून द्या. या उपायाने शत्रूची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रात्रीच्या वेळी काळी मिरी उपाय. मध्यरात्री दक्षिणेकडे तोंड करून सात काळी मिरी घ्या आणि प्रत्येक मिरचीवर तुमच्या शत्रूचे नाव घेऊन ओम क्रौं कालभैरवाय फट हा मंत्र जप करा. यानंतर या मिरचीच्या चौकात फेकून द्या आणि मागे वळून पाहू नका. भैरव चालिसा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा. भैरव चालिसा पाठ करा आणि काळ्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा उत्तर दिशेला ठेवा आणि त्यात सात लवंगा ठेवा.
लाल कापडाचा वापर. एक लाल कापड घ्या आणि त्यात गूळ, काळे तीळ आणि कोळसा बांधा आणि तो नदीत तरंगवा. ती शत्रूची शक्ती नष्ट करते आणि तुमचे रक्षण करते. कडू मोहरीच्या तेलात उडद डाळ घालून पकोडे बनवा आणि कोणाच्याही व्यत्ययाशिवाय घराबाहेर पडा आणि वाटेत दिसणाऱ्या पहिल्या कुत्र्याला पकोडे खाण्यासाठी द्या. लक्षात ठेवा की पकोडे खाल्ला खायला दिल्यानंतर कुत्र्याकडे मागे वळून पाहू नका. हा उपाय फक्त कालाष्टमी, भैरव जयंती किंवा रविवारीच करावा. कालाष्टमीच्या दिवशी जर तुम्ही पापड, पकोडे, पुरी इत्यादी कडू मोहरीच्या तेलात तळून गरिबांमध्ये वाटले तर भैरवजी प्रसन्न होतात आणि तुम्हाला भीतीपासून मुक्त करतात. कालाष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूर्ण विधी आणि धार्मिक विधीसह भैरव बाबांची पूजा करा. असे केल्याने तुम्हाला राहू आणि केतू दोषापासून आराम मिळतो, तसेच पैशाशी संबंधित प्रत्येक समस्या दूर होते. या दिवशी भैरव बाबांच्या मंदिरात जाऊन काजळ आणि कापूर दान करणे खूप शुभ मानले जाते. या उपायाचा अवलंब केल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि कौटुंबिक जीवनात आनंद राहतो. कालाष्टमीच्या दिवशी भैरव बाबांना जिलेबी आणि किंवा गोड रोटी अर्पण करा. हा उपाय केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. याशिवाय आनंद आणि समृद्धी देखील वाढते. वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी कालाष्टमीच्या दिवशी भैरव बाबांच्या चरणी काळा धागा अर्पण करा आणि नंतर तो तुमच्या पायावर बांधा. असे केल्याने वाईट नजरेपासून वाचता येते आणि जीवनातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर कौटुंबिक जीवनात काही समस्या असेल तर कालाष्टमीच्या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान शिवाच्या मूर्तीसमोर बसून शिवचालिसा पठण करावे. भैरव बाबांना कस कसे प्रसन्न करावे? ह्या दिवशी भगवान बटुक भैरवाला कच्चे दूध अर्पण करा. या दिवशी भगवान कालभैरवाला मद्य अर्पण करा. या दिवशी बरेच लोक त्यांना मद्य अर्पण करतात. हलवा, पुरी आणि दारू हे त्यांचे आवडते पदार्थ आहे. याशिवाय इमरती, जिलेबी आणि पाच प्रकारच्या मिठाई देखील दिल्या जातात. कालभैरवाच्या पूजेची पद्धत. कालभैरव पूजा विधी. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, तुमची दैनंदिन कामे करा आणि स्वच्छ व्हा. सर्वप्रथम shiv आणि पार्वतीचे चित्र लाकडी पाटावर ठेवा. नंतर कालभैरवाचे चित्र स्थापित करा. पाणी शिंपडल्यानंतर सर्वांना गुलाबाची माळ घाला किंवा फुले अर्पण करा. तर आता चारमुखी दिवा लावा आणि गुगुल धूप देखील जाळा. कुंकू हळदीने सर्वांना तिलक लावा आणि हातात गंगाजल घ्या आणि उपवास करण्याची प्रतिज्ञा करा. आता भगवान shiv आणि देवी पार्वतीची पूजा करा आणि त्यांची आरती करा.
तर नंतर भगवान भैरवाची पूजा करा आणि त्यांची ही आरती करा. ह्या काळात शिवचालिसा आणि भैरव चालिसा वाचा. ह्यानंतर कालभैरवाची पूजा करा. तर आता सर्व पूर्वजांचे स्मरण करा आणि त्यांची श्राद्ध करा. उपवास पूर्ण झाल्यानंतर काळ्या कुत्र्याला गोड पोळ्या किंवा कच्चे दूध खायला घाला. तर शेवटी कुत्र्याचीही पूजा केली जाते. मध्यरात्री तूप, काळे तीळ, दिवा, उडीद आणि मोहरीच्या तेलाने भैरवाची पूजा केली जाते. नारद पुराणानुसार कालभैरवाची पूजा केल्याने मानवाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर तो आजार, वेदना आणि त्रास देखील निघून जातो. कालाष्टमीला दान करा. कालाष्टमीला दान करा. तर ह्या दिवशी भैरव मंदिरात कच्चे दूध दान करावे. या दिवशी गरजूंना काळा आणि पांढरा दोन रंगांचा ब्लँकेट दान करा. कुत्र्यांना भाकरी खायला द्यावी. गाईला जव, गूळ आणि तूप असलेली भाकरी खायला द्यावी. या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्न, तूप, बूट, चप्पल, पितळेची भांडी आणि गरजू लोकांशी संबंधित कोणत्याही वस्तू दान करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.